नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी sharadpawar पक्षाच्या वतीने उमेदवारी करण्यास इच्छुक असल्याची माहिती ॲडव्होकेट सुरेश लगड यांनी दिली. आपण पहिल्यापासून sharadpawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहोत. आपले सामाजिक कार्यही आहे. सामाजिक कार्यामुळे आपला जनसंपर्कही उत्तम आहे. आपण शिक्षित असून कायद्याचे पदवीधर आहोत. विशेषतः विखे भाजपचे उमेदवार असतील तर त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्यास आपल्याला आनंद होईल असे सांगून तशी मागणी आपण sharadpawar आणि जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्याकडे केली असल्याचे ॲडव्होकेट लगड यांनी सांगितले.
यातर्फे मी उमेदवारी मागणार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय नामदार sharadpawar साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष स्थापन झाला. पक्षाचे स्थापनेपासून एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी काम पाहत आहे. माझ्या पत्नी ॲडव्होकेट शारदा लगड या देखील नव अहमदनगर जिल्ह्याच्या जवळपास दहा वर्ष महिला जिल्हाध्यक्ष होत्या व आता राज्याच्या उपाध्यक्ष आहेत. म्हणजे आमचं कुटुंब यांनी पक्षासाठी खूप त्याग केला आहे आणि मुळातच पहिल्यापासून सामाजिक कार्याची आवड आहे आणि पक्षासाठी sharadpawar एकनिष्ठ म्हणून आम्ही सर्व समाजात प्रस प्रसिद्ध आहोत. तसंच एक उच्च विभूषित कायद्याचे पदवीधर अशी आमची ओळख आहे आणि गेले वीस ते पंचवीस वर्षापासून sharadpawar साहेबांचे एक निष्ठ म्हणून मी काम करीत आहे. एक कोरी पाटी आणि निष्कलंक चारित्र्य असं व्यक्तिमत्व म्हणून माझी अहमदनगर जिल्ह्यात सर्वांना महती आहे. नेहमी सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे समाजातील तळागाळातील सर्व ग वंचित घटकांना मदतीचा हात द्या देण्याचं काम मी आत्तापर्यंत करीत आलेलो आहे. राज्याचे एकेकाळचे गृहमंत्री नामदार आर आर पाटील साहेब, जयंत पाटील साहेब, नामदार वळसे पाटील साहेब, खासदार सुप्रियाताई सुळे यांचं वेळोवेळी अनमोल मार्गदर्शन मला लाभलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनातून मी आज या पक्षामध्ये अतिशय धडधडीचं काम करीत आहे. आणि नगर जिल्ह्यामध्ये विशेषतः विखे असू नाही तर कुणी असू, विखे असल्याचा मला खूप आनंद होईल उमेदवारी करायला. म्हणून माझं एक पवार साहेबांना मी विनंती केली आहे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष तात्यासाहेब फाळके यांना की मला या म लोक नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून एक कोरी पाटी आणि निष्कलंक चारित्र्य चारित्र्य संपन्न असं व्यक्तिमत्व आणि पक्षाचं एक पाईक म्हणून मला उमेदवारी द्यावी अशी मी विनंती काही केली आहे त्यांना आणि त्याप्रमाणे मी आज तशी मागणी पण केलेली आहे. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.